व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. लवकरच आप- गणपती बाप्पांचं तसंच गौरीचं आगमन होणार आहे आणि त्यांच्यासाठी लागणारे अलंकार आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर आज आपण कुठे आलेलो आहोत? आज आपण दादरला आलेलो आहोत, परी आर्ट ज्वेलरीमध्ये. इथे खूप छान छान असे बाप्पांसाठी किंवा गौरी मातेसाठी लागणारे अलंकार इथे अ, मिळतात. तर त्याचाच व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते. दादर वेस्टला आल्यानंतर तुम्ही समोर बघू शकता, हे वीर कोतवाल गार्डन आहे. बरोबर त्याच्या अपोजिट साईडलाच गिरगाव पंचे डेपो आहे. त्या डेपोच्या जवळच हे परी आर्ट वन ग्रॅम ज्वेलरीचा शॉप आहे. ह्या शॉपमध्ये आज आपण गणपती बाप्पांसाठी आणि गौरी मातेसाठी वन ग्रॅम गोल्डचे छान छान असे अलंकार पाहणार आहोत. चला तर मग मध्ये जाऊया आणि पाहूया आपल्याला इथे काय काय ज्वेलरी पाहायला मिळते ते.
नमस्कार मॅम, मी परी आर्ट ज्वेलरीमधून बोलते. हे बाप्पांसाठी मुकुट आहे. याच्यामध्ये एक सेममध्ये छोटे पण भेटतील, मोठे पण भेटतील. यांची प्राईस एक five hundred, seven hundred, two thousand, fifteen हंड्रेडच्या रेंजपर्यंत आहेत. कंठी भेटेल बाप्पांसाठी. त्याच्यामध्ये पण तुम्हाला छोटा साईज, मोठा साईज, डिझाईन्स भरपूर सारे मिळतील.
ओके. वेगवेगळे डिझाईन्स ह्याच्यामध्ये मिळतील ना आपल्याला?
त्याचे पण वेगवेगळे मिळतील. हो हो याच्यामध्ये तुम्हाला रेंज पण एक one seven five zero, fifteen hundred, seventeen hundred, eighteen hundred, two thousand, two thousand two hundred वेगवेगळे रेंज आहेत.
वेगवेगळ्या रेंजमध्ये मिळणार.
रेंज.
ओके.
हे बाप्पांचं सोनं आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला व्हरायटीज भेटतील. छोटा साईज, मोठा साईज, डिझाईन्स आहेत. ते पण एक five hundred, six hundred, eight hundred, thousand rupees
Okay.
फुल आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला छोटी साईज, मोठी साईज. हे आपल्या बाप्पांसाठी दागिने आहेत. हे पण तुम्हाला एक two hundred, three hundred, four hundred, five हंड्रेडच्या रेंजपर्यंत मिळतील.
टू हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला छोटी साईज सुद्धा मिळणार आहे ना?
स्टार्टिंग रेंज आहे. मिळणार ना मॅम, मिळणार. छोटी साईज पण मिळणार.
हां, किती सुंदर आहे बघा, जास्वंदीचं फुल तुम्ही बघू शकता.
जास्वंदाचं फुल, हो.
आणि हे घ्यायचं झालं तर कितीपर्यंत येईल आपल्याला? काय प्राइस आहे?
हे हे फोर फिफ्टीचं आहे मॅम.
फोर फिफ्टीचं आहे.
फोर फिफ्टीचं आहे.
आणि याच्यामध्ये गोल्डनमध्ये पण मिळेल का आपल्याला?
गोल्डनमध्ये पण मिळणार.
ओके, मग एक बघू शकतो का गोल्डनमध्ये?
मिळेल ना मॅम. हे हे गोल्डनमध्ये येईल.
हां, बघू शकता, ते गोल्डनमध्ये आहे.
तसंच हे सुद्धा आहे, बघू शकता. ते जास्वंदीचंच आहे का?
हे जास्वंदीचंच आहे,
ओके, मध्ये स्टोन लावलेला आहे.
स्टोन लावलेला आहे.
आणि हे कितीपर्यंत येईल तरी पण?
हे फाईव्ह हंड्रेडपर्यंत आहे.
फाय हंड्रेडपर्यंत येईल.
एक टू फिफ्टी, फाईव्ह हंड्रेड, एक फोर हंड्रेडपासून स्टार्टिंग, सगळं साईज वगैरे येणार.
ओके, हे सुद्धा खूप छान वाटते, बघू शकता.
त्याच्यानंतर दुर्वा येईल बाप्पांसाठी, त्याच्यामध्ये पण साईजेस आहेत.
म्हणजे छोटी मोठी साईज आहे.
एक टू हां एक टू हंड्रेडपासून three hundred, four hundred, five hundred त्याच्यामध्ये पण साईजेस आहेत.
ओके,
हे बिग बाली आहे, बिग बाली.
बिग बाली.
त्याच्यामध्ये पण एक टू हंड्रेड, थ्री हंड्रेड, एक ग्राम कोटिंग केलेलं असतं.
ओके,
मोती वगैरे खराब नाही होणार त्याची, चांगल्या क्वालिटीची असतात, गॅरंटी वगैरे असते, तार वगैरे काळी नाही होणार.
गॅरंटी आहे म्हणजे मोतीची. ओके,
त्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर सारे डिझाईन्स वगैरे मिळतील, वेगवेगळे डिझाईन्स मिळतील
वेगवेगळे डिझाईन्स मिळतील. ओके, तुम्ही शॉपला आलात तर तुम्हाला नक्कीच वेगवेगळे डिझाईन पाहायला मिळतील.
नक्की. हे पान सुपारी आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला व्हरायटीज भेटतील.
अच्छा,
छोटा साईज, मोठा साईज, फक्त सुपारी पाहिजे असेल तर मिळेल.
सुपारीसुद्धा मिळेल आणि पान सुपारी हवी असेल तर पान सुपारीसुद्धा अवेलेबल आहे.
सुपारीसुद्धा मला मिळेल तरी मिळेल आहे.
ओके.
नंतर हे भूषक मामा आहेत, याच्यामध्ये पण तुम्हाला साईजेस भेटतील वेगवेगळे.
हं.
हा आहे ब्लॅक कलरचा आणि त्याच्यावरती वन ग्रामचं कोटिंग केलेलं आहे.
अच्छा,
सेममध्ये हा गोल्डन आहे, त्याच्यावरती पूर्ण मीनाचं वर्क केलेलं आहे, मीना वर्क केलेला आहे त्याच्यामध्ये पूर्ण हा.
मीना वर्क केलेलं आहे, बघू शकता. जवळून तुम्ही पाहिलं ना, मीना वर्क केलेलं आहे.
आणि एक पूर्ण गोल्डन आहे,
ओके, पूर्ण गोल्डन मध्ये.
पूर्ण गोल्डनमध्ये. याच्यामध्ये पण तुम्हाला साईजेस भेटतील, छोटा साईज, मोठा साईज, एक five hundred, seven hundred, eight hundred, fifteen hundred, two थाउजंडपर्यंत स्टार्टिंग आहे त्यांचं.
अच्छा, five हंड्रेडपासून स्टार्टिंग प्राईस रेंज आहे. ओके.
हे बाप्पांसाठी तोडे येतील, हे पण वन ग्राम कोटिंग केलेले तोडे आहेत.
ओके,
याच्यामध्ये पण साईजेस येतील, डिझाईन्स भेटतील.
वेगवेगळ्या डिझाईन्स आणि सायझेस मिळणार.
हा एक रा हा एक रेंज आहे फिफ्टीन हंड्रेड टू थाउजंडपर्यंत.
ओके,
याच्यामध्ये पण डिझाईन्स पाहिजे तर डिझाईन, साईजेस पाहिजे तर साईजेस भेटेल.
बघू शकतात, खूप सुंदर अशी डिझाईन आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळे डिझाईन इथे अवेलेबल आहेत.
साठी कान येतील, कानाच्या वरती लावण्यासाठी.
ओके,
याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन्स भेटतील. दोन्ही कानाचं पेअर येणार, एक फिफ्टीन हंड्रेड.
आणि हे मीना वर्क केलेलं आहे ना याच्यावर?
मीना वर्क केलेला आहे. याच्यामध्ये सेम गोल्डन पाहिजे तर गोल्डन पण भेटणार, मिळेल.
गोल्डन सुद्धा मिळेल.
हे मीना वर्क केलेलं आहे, गोल्डन पण मिळेल सेम.
ओके.
छोटा साईज, मोठा साईज, बाप्पांच्या साईजनुसार मिळेल.
ओके, सायझेस वेगवेगळे अवेलेबल आहेत.
सायझेस वेगवेगळे आहेत. हा, आणि हे बाप्पांचे कान आहेत.
कान आहेत.
हा, याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन्स, हे मीना वर्क केलेलं आहे. याच्यामध्ये सेम गोल्डन पण भेटेल आणि साईज, हा छोटा साईज पण भेटेल, मोठा साईज पण भेटेल.
ओके, प्लेनमध्ये पण मिळेल.
त्याच्यामध्ये एक व्हरायटी आहे दुसरी.
हां,
ही व्हरायटी येईल.
हे बघू शकतात, खूप छान असं आहे, मस्त वर्क केलेला आहे.
हे पण कान आहे, ह्याच्यावरती मीना वर्क केलेलं आहे आणि हे एकदम बाजूनी गोल्डन आहे, पूर्ण एक ग्राम कोटिंग केलेलं असतं त्याच्यावरती, खराब वगैरे नाही होणार, वर्षानुवर्ष तुम्ही त्याला वापरू शकता.
हम्म. ओके, सुंदर असे कान आहेत, बघू शकता तुम्ही. आणि काय हे घ्यायचे झाले तर काय रेंजमध्ये आहे तरी पण?
एक फिफ्टीन हंड्रेड, एक seventeen fifty, to थाउजंडपर्यंत.
okay Okay okay.
हे आहे त्रिशूल.
त्रिशूल
हां, हे पण गोल्डनमध्ये पण आहे, मीना वर्कमध्ये पण येणार. छोटा साईज मोठा साईज जसं पाहिजे तसं मिळून जाईल मॅम.
जसं पाहिजे तसं मिळेल.
हो, हा आहे परशु.
ओके,
याच्यामध्ये ही छोटी साईज आहे. सेममध्ये तुम्हाला पाहिजे तर मोठा पण भेटेल, मीना वर्कवाला पाहिजे तर मिळून जाणार मॅम.
मोठा मोठा पण मिळेल. अच्छा, म्हणजे प्लेन आणि मीनावर्क दोन्ही ह्याच्यामध्ये मिळेल, गोल्डन आणि मीनावर्क.
प्लेन दोन्ही मिळून जातील. साईज पण जेवढी मोठी पाहिजे तेवढं मिळून जाईल.
Okay okay.
हे आहे तोडे.
बाप्पांचे तोडे. ओके
त्याच्यामध्ये पण हे मीना वर्कवाला आहे. तुम्हाला प्लेन गोल्डनमध्ये पाहिजे तर प्लेन गोल्डनमध्ये पण भेटणार मॅम, मिळून जाईल.
ओके. आणि ह्याच्यामध्ये छोटे मोठे साईज अवेलेबल आहेत ना?
साईज आहे ना मॅम. हां, ह्याच्यामध्ये पण मोठा साईज भेटेल, छोटा साईज भेटेल.
ओके.
नक्की. आणि हे बाप्पांच्या हातातलं चक्र आहे.
चक्र.
हां, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला हा पण भेटेल, साईज पण भेटेल आणि मीना वर्क केलेलं वगैरे पण अवेलेबल आहे.
साईज पण मिळेल त्याच्यामध्ये.
साईज पण येणार.
ओके, बघू शकता छान असं गोल्डनमध्ये आहे.
हे फ्रूट डिश आहे.
Fruit dish.
हां, याच्यामध्ये पण पाच याचे फुल्स आहेत आणि खाली गोल्डन कोटिंग केलेलं असतं.
ओके.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला छोटा साईज, मोठा साईज, ह्याच्यापेक्षा मोठी साईजही भेटेल, याच्यापेक्षा छोटा साईज पण भेटणार.
अच्छा,
गोल्डनमध्ये पाहिजे तर पूर्ण गोल्डनमध्ये पण अवेलेबल आहे.
पूर्ण गोल्डनमध्ये पण मिळेल.
अवेलेबल.
ओके.
हे मोराचं पंख आहे, मोर पंख.
मोरपंख किती सुंदर आहे बघा, छान असं डायमंड्स लावलेले आहे तिकडे. खूप सुंदर असं मोरपंख आहे.
हे फोर हंड्रेड फाईव्ह हंड्रेड साईजनुसार रेंजेस वेगवेगळे आहेत.
ओके.
हे येईल बाजूबंद. हे बाजूबंद येईल. याच्यामध्ये पण दोन तीन डिझाईन्स भेटतील तुम्हाला. हे पण एक फिफ्टीन हंड्रेड सिक्स्टीन हंड्रेडच्या रेंजपर्यंत भेटून जाईल.
हां, बाजूबंद आहे.
बाजूबंद आहे, याच्यामध्ये डायमंड लावला आहे मॅम.
ओके.
याच्यामध्ये पण मीना वर्कवाला वगैरे पाहिजे असेल तर
डायमंड लावलेले आहे बघू शकतात. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन सुद्धा आपल्याला मिळतील ना?
डिझाईन्स अवेलेबल होतात. हो,
ओके. हे मोदकाची डिझाईन आहे वाटतं ना?
मोदकाची डिझाईन आहे. हा मोदका डिझाईन आहे.
मोदकाची डिझाईन आहे बघू शकता.
हा बाप्पांचा हात येणार. याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन्स भेटणार, साईजेस भेटणार.
ओके,
फक्त साईज सांगावा लागेल बाप्पांची, मिळून जाणार तुम्हाला. आणि इकडून मागून ॲडजस्टेबल असतं ते, ॲडजस्टेबल आहे.
ॲडजस्टेबल आहे. ओके,
हे पूर्ण गोल्ड आहे मॅम. याच्यामध्ये पण तुम्हाला मीना वर्क वगैरे पाहिजे असेल तर मिळून जाईल.
पूर्ण गोल्ड ते सुद्धा मिळेल,
हां, साईज वगैरे पण पाहिजे असेल मोठी छोटी अवेलेबल आहे आहे.
ते सुद्धा अवेलेबल आहे. ओके.
हा येईल मोदक बाप्पांसाठी, पूर्ण मीना वर्क केलेला आहे.
अच्छा, आणि स्टोन लावलेला आहे ना?
स्टोन लावलेला आहे. हा, पूर्ण स्टोन लावलेला आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये सेम गोल्डनमध्ये येईल. त्याच्यामध्ये पण साईज अवेलेबल आहे.
अच्छा,
जसं ही साईज आहे, हे साईज आहे, हे साईज आहे, हे सगळे साईज अवेलेबल आहे.
छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत आपल्याला सायझेस मिळणार आहेत ना?
छोट्यांपासून मोठ्यापर्यंत हा साईजेस अवेलेबल आहेत.
हा सुद्धा खूप सुंदर असं सा- एकदम सिम्पलमध्ये आहे ना?
सिम्पल, हा सिम्पल आहे. गोल्डन कोटिंग केलेलं आहे त्याच्यावरती आणि साईजसाठी पण एकदम मीडियम साईज आहे.
सिम्पल आपला गोल्डन कोटिंग केलेली आहे. ओके.
याच्यामध्ये पण तुम्हाला साईजेस अवेलेबल आहे.
अच्छा, मोदकमध्ये सुद्धा बघू शकतात, खूप सारे व्हेरायटी आहेत.
ह्याच्यामध्ये पण पूर्ण डायमंडची केलेलं वर्क आहे, बघून घ्या मॅम.
हां, मोदकमध्ये सुद्धा लहानपासून मोठ्यांपर्यंत सायझेस मिळेल.
मोठ्यासाठी साईजेस
आणि स्टार्टिंग आपण अ, अ, काय थ्री हंड्रेडपासून starting price range असणार आहे,
एक थ्री हंड्रेड पासून, एक three hundred four hundred five, जसं वस्तू मोठी घेणार मॅम तसे रेंज वाढणार, रेंज वाढत जाणार.
तशी रेंज वाढत जाणार. ओके.
हे पण बाप्पांची सोंड आहे.
ओके.
याच्यामध्ये पण डायमंड वर्क केलेलं आहे. मीना वर्क पाहिजे तर मीना वर्क करणार. हे जेवढं तुम्ही त्याला व्यवस्थित लावणार तेवढं हे ॲडजस्टेबल होऊ शकतं.
ओके.
वन ग्रामचं कोटिंग केलेलं आहे, खराब वगैरे नाही होणार मॅम.
आणि दिसायला खूप सुंदर दिसतंय, बघू शकतात, खूप सुंदर आहे.
खूप सुंदर दिसतंय.
खूप छान असं वर्क केलेलं आहे बघा, डायमंड वर्क आहे ना हे?
डायमंड वर्क केलेलं आहे मॅम.
डायमंडचं वर्क केलेलं आहे.
त्याच्यामध्ये पण पूर्ण गोल्डन वगैरे हवं असेल किंवा मीनावाला हवं असेल तर अवेलेबल आहे.
अच्छा, म्हणजे मीनावर आणि गोल्डनमध्ये सुद्धा अं, मिळू शकते.
गोल्डन पण अवेलेबल आहे, मिळू शकतो.
ओके.
हे बाप्पांची शॉल आहे. याच्यामध्ये पण साईज भेटणार तुम्हाला.
शॉल आहे.
हा, छोट्यापासून मोठ्यापर्यंत साईज आहे. असं बाप्पांच्या हातावरती ठेवलं जातं हे.
हम्म.
याच्यामध्ये पण बघा विना वर्क केलेला आहे, डायमंड सगळे वर्क केलेलं आहे.
आणि डायमंडचं वर्क आहे ना?
याच्यामध्ये पण तुम्हाला पाहिजे तसे साईजेस भेटणार मॅम.
किती सुंदर आहे आणि किती शायनिंग आहे.
किती शायनिंग आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन्स वगैरे पाहिजे असेल तर मिळून जातील, मिळून जातील.
ते सुद्धा मिळेल डिझाईन वेगवेगळे. ओके.
तशाच प्रकारे हे बिग बालीचा प्रकार आहे. त्याच्यामध्ये हां त्याच्यामध्ये पण पूर्ण डायमंड वर्क केलेला आहे.
बिग बाली. डायमंडचं वर्क केलेलं आहे. ओके.
याच्यामध्ये पण डायमंड लावले, वर्क पण केलेलं आहे. याच्यामध्ये पण सायझेस अवेलेबल आहे. याची प्राईस एक eight hundred thousand fifteen हंड्रेडच्या रेंजपर्यंत मिळून जातील.
Eight hundred. ओके.
याच्यामध्ये पण सायझेस अवेलेबल आहेत.
म्हणजे कोणाला जर डायमंडमध्ये घ्यायचं असेल तर डायमंडमध्ये सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे बालीमध्ये.
डायमंडमध्ये आपण अवेलेबल आहे. या
खूप छान. त्याच्यामध्ये लहान साईज सुद्धा हवी असेल ती सुद्धा मिळेल ना?
याच्यामध्ये साईज मिळून जाणार मग.
ओके.
आपण आता गौरीचे दागिने बघत आहोत.
गौरीसाठी ना?
गौरीसाठी दागिने बघत आहोत.
ओके.
हे गौरीसाठी मंगळसूत्र येईल.
वन ग्रॅममध्ये येत आहेत ना हे?
वन ग्रॅम वाले आहेत, हो.
लॉंगमध्ये आहे.
लॉंगमध्ये आहे, सेममध्ये छोटे पाहिजेल आहे की अजून छोटा पाहिजेल आहे, याच्यापेक्षा मोठं पाहिजे असेल तर मिळून जातील, मिळतील.
छोटे मोठे सर्व मिळतील ना? आणि ह्याची काय प्राइस आहे तरी पण?
एक सेवन थाउजंडचा आहे हा.
सेवन थाउजंडचं आहे.
हा एक थ्री थाउजंड फाईव्ह हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे.
ओके. ह्याच्यामध्ये छोटे पण मिळतील ना?
पेंडेंटमध्ये पण मिळतील मॅम, छोटे पण मिळतील.
ओके.
हा गौरीसाठी हार आहे.
ओके.
त्याच्यामध्ये पण डायमंड वर्क केलं आहे इकडे खाली. किती सुंदर आहे बघा मॅम.
बघू शकतात, खूप छान असं डायमंडचं वर्क केलेलं आहे.
बघू शकता, खूप छान.
खूप सुंदर असं काम आहे ह्या नेकलेसला. छान असं नेकलेस आहे, बघू शकतात तुम्ही. आणि साधारणतः काय प्राइस आहे ह्याची?
एक four thousand five hundred, six thousand five hundred, five thousand five hundred याची रेंज आहे.
ओके ओके.
वेगवेगळे व्हरायटीज, वेगवेगळे रेंज येतील.
अच्छा, ह्याच्यापेक्षा कमी हे रेंजमध्ये सुद्धा आपल्याला मिळतील ना?
अवेलेबल आहे हो.
ओके.
इयरिंग्स आहेत.
इयरिंग सुद्धा खूप छान आहेत, बघू शकता तुम्ही.
हां, सेटचे इयरिंग्स आहेत.
त्याच्यामध्ये सुद्धा डाय डायमंड्स लावलेले आहेत.
डायमंडचं वर्क केलेलं आहे.
खूप सुंदर असे इयरिंग्स आहेत.
सूत्र आहे.
हे छोटं मंगळसूत्र आहे.
चेन मनी मंगळसूत्र आहे हे.
ओके.
याच्यामध्ये पण तुम्हाला व्हरायटीज, डिझाईन, साईज छोटी मोठी अवेलेबल अवेलेबल आहे.
वेगवेगळे मिळेल. आणि हे काय रेंजमध्ये मिळेल आपल्याला जर घ्यायचं झालं तर?
हा एक two thousand five hundred, three thousand, two थाउजंडपर्यंत वगैरे मिळते.
Two thousand five hundred. Okay. आणि शॉर्ट मंगळसूत्र कमीत कमी कुठल्या रेंजपासून आहे?
एक हजार बाराशेपासून स्टार्टिंग रेंज आहे, पासून स्टार्टिंग रेंज आहे.
हजार बाराशे पासून स्टार्टिंग आहे. ओके.
हा गौरीसाठी वगैरे ज्वेलर आहे.
चोकर आहे ना हा?
चोकर आहे हा.
ओके, खूप सुंदर आहे चोकर, बघू शकता.
याच्यामध्ये पण खूप बारीक काम केलेलं आहे, बघून घ्या मॅम.
एकदम बारीक काम केलेलं आहे. सुंदर अशी डिझाईन आहे.
त्याच्यासोबत हा झुमका आहे.
आणि हे झुमके आहेत त्याच्यासोबत. ओके. झुमक्यावर सुद्धा खूप छान असं काम केलेलं आहे बारीक, बघू शकता.
याच्यामध्ये पण मीना वर्कवाला हवा असेल तर करून
अच्छा, मीना वर्क सुद्धा अवेलेबल आहे चोकरमध्ये.
अवेलेबल आहे.
ओके.
सिक्स पीस बँगल्स येतील. थ्री पीस एका हातात, थ्री पीस एका हातात.
ओके.
हे two thousand five hundred, three थाउजंडपर्यंत starting आहे.
थ्री थाउजंडपासून.
वन ग्रामवाले आहेत.
ओके.
त्याच्यामध्ये हे डिझाईन्स, याच्यामध्ये पण मीना वर्क स्टार्टिंग प्राईज आहे पर्यंत आहे.
टू थाउजंड फाय हंड्रेड ह्याची प्राईस आहे आणि स्टार्टिंग प्राईस आहे. ते थ्री थाउजंडपर्यंत आहेत बँगल्समध्ये. ओके.
याच्यामध्ये पण मीना वर्क केलेला आहे खूप छानसं, बघू शकता तुम्ही.
हो, जवळून पाहिलं तर खूप छान असं दिसतं, बघू शकतो.
छान
सुंदर असं आणि मध्ये मध्ये डायमंड्स लावलेले आहेत.
डायमंड्स तोडे आहेत.
हो.
याला बोलतात गहू तोडे.
गहू तोडे.
तोडे
ओके. आणि काय साधारणतः रेंज आहे ह्याची?
Fifteen hundred, two thousand, हा Two thousand असे वेगवेगळे रेंज आहेत.
Two two thousand. Okay. ओके. खूप सुंदर अशी डिझाईन आहे, बघू शकता.
हे पारंपरिक तोडे, पारंपरिक तोडे.
हे आपले पारंपरिक. ओके.
याच्यामध्ये पण डिझाईन्स वगैरे भेटतील. ओपनेबल पाहिजे तर ओपनेबल भेटतील, स्क्रूवाले सायझेस पण भेटतील.
अच्छा, ओपनेबल सुद्धा, स्क्रूवाले सुद्धा अवेलेबल आहे. याच्यामध्ये वेगवेगळे आपल्याला सायझेस पण मिळणार.
हां, याच्यामध्ये पण टू थाउजंड, एक फिफ्टीन हंड्रेड, एटीन हंड्रेड पासून पुढे स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा, साधारणतः पंधराशे पासून स्टार्टिंग प्राइस रेंज आहे. ओके. पिछोडी. ओके.
याच्यामध्ये पण किती सा बारीकसं काम केलेलं आहे बघा मॅम, गोल्डन आहे बारीक.
हो, एकदम बारीकसं काम केलेलं आहे.
त्याच्यामध्ये पण साईज अवेलेबल करून मिळेल.
आणि काय रेंज आहे स्टार्टिंग ह्याची?
एक two thousand, two thousand five hundred, eighteen hundred starting range.
two thousand पासून starting price Range असणार आहे. ओके.
त्याच्यामध्ये पण डिझाईन साईज अवेलेबल आहे.
हे ट्रेंडिंग आहे ना, हल्ली जास्त करून वापरले जातात.
एक अगदी खूप ट्रेंडिंग आहे. हां, वापरले जाते.
ओके.
ब्राईडसाठी मोस्ट ऑफ भरपूर चालले आहे.
ओके.
त्याच प्रकारे हे नथ आहे.
नथ आहे.
हां, त्याच्यावरती पण मीनाकाम केलेलं आहे, डायमंड वर्क केलेलं आहे.
ओके.
त्याच प्रकारे हे नथ आहे पेशवाई पद्धतीची. सगळे वेगवेगळे डिझाईन्स आहे.
बघू शकता, सुंदर सुंदर अशा नथ आहेत. छान असं मोतीवाली नथ तुम्ही बघू शकता. तसंच ही मो मोरपीचे हे आहे ना,
मोरपीसचा आतमध्ये वर्क केलेला आहे.
वर्क केलेलं आहे, ती सुद्धा छान आहे. अशा सुंदर सुंदर अजून भरपूर सारे व्हेरायटी नथमध्ये तुम्हाला इथे अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे.
तुम्ही शॉपला व्हिजिट केलात तर अजून भरपूर सारे व्हेरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
मिळते. प्रकारे ही गोल्डन प्रकारची दामिनी आहे.
ह्याला काय म्हणतात?
दामिनी
दामिनी. ओके. ही कशी आहे?
Twenty five hundred hundred one ग्राममध्ये आहे ती पण.
twenty five हंड्रेडला वन ग्रॅममध्ये आहे. ओके.
त्याच्यामध्ये पण डिझाईन्स वगैरे मिळून जातील, डिझाईन्स मिळून जातील.
त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आपल्याला मिळतील इथे. ओके.
त्याच प्रकारे हे गोल्डन झुमके आहेत.
जर फक्त आपल्याला झुमके हवे असतील तर झुमके सुद्धा मिळतील.
झुमके वगैरे हवे असतील त्याच्यामध्ये पण डिझाईन्स वगैरे मिळून जातील.
त्याच्यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे?
एक बाराशे पंधराशे
बाराशे पंधराशे पासून. ओके.
डिझाईन्स पाहिजे, व्हरायटीज पाहिजेत, अजून सारे अवेलेबल आहेत.
वेगवेगळे व्हरायटी मिळतील.
एक fifteen hundred, eighteen hundred, two thousand रेंजपर्यंत मिळेल. त्याच प्रकारे ही कानवेल आहे.
कानवेल.
कानवेल आहे, गौरीसाठी पण घालू शकता, ब्राईडसाठी घालू शकता.
अच्छा, मोती आहेत ना.
मोती आहे, झिरकोनिया डायमंड्स आहेत त्याच्यामध्ये.
आणि आपल्याला जर साध्यामध्ये हवी असेल तर साध्यामध्ये पण मिळेल ना, बिना मोतीची?
साध्यामध्ये पण मिळेल, हो, बिना मोतीची पण मिळेल. एक सिंगल लाईन हवी असेल, डबल लाईन हवी असेल, अवेलेबल आहे.
सिंगल लाईन पण मिळेल. ओके. आणि साधारणतः काय प्राइस रेंज असणार आहे?
एक बाराशे, पंधराशे, अठराशे Starting range.
बाराशे पंधराशे पासून. Okay.
त्याच प्रकारे ही गोल्डन बिंदी आहे.
गोल्डनची बिंदी आहे.
बिंदी आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला छोटा साईज, मोठा साईज,
बघू शकता, छान असं काम केलेले, मध्ये डायमंड लावलेला आहे. सुंदर अशी आहे. आणि छोट्यापासून मोठ्यांपर्यंत सायझेस वेगवेगळे आपल्याला इथे मिळतील ना.
मला साईज मिळते. प्रकारे हा बाजूबंद आहे.
बाजूबंद.
त्याच्यात पण किती छानसं काम केलंय बघा, मग पूर्ण गोल्डन आहे, बारीक मध्ये काम केलेलं आहे.
हम्म. एकदम बारीक गोल्डन मध्ये काम केलेलं आहे, बघू शकतात. सुंदर असं काम केलेलं आहे. छान असं बाजूबंद आहे. बोल.
कमरपट्टा आहे गोल्डनमध्ये, याच्यामध्ये सेम डायमंडमध्ये मीना वर्क केलेलं, अजून काही दुसरे व्हरायटीज आपल्याकडे मिळून जातील.
ओके, खूप छान असं काम केलेलं बघू शकता. आणि स्टार्टिंग प्राइस रेंज काय असणार आहे?
बघू शकता. एक seventeen fifty, one seven five zero.
seventeen फिफ्टीनपासून. Okay, ते सुंदर सुंदर गौरीचे किंवा बाप्पाचे दागिने खरेदी करायचे असेल तर तुम तुम्ही नक्की ह्या परी आर्ट ज्वेलरी शॉपला व्हिजिट करा. खूप छान छान असे ज्वेलरी इथे अवेलेबल आहेत.